नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. येड लागलं प्रेमाचे या मालिकेत आपण बघणार आहोत की आता मंजिरी तिथून निघून जाते, कारण राया तिच्यासोबत घरी येत नाही. इकडे बाळा मामा म्हणता, काय गरज आहे मंजिरीला त्या खुन्याच्या मागे जाण्याची आणि घरची सगळी काळजी करू लागतात. दुसरीकडे जय मात्र एक ॲपल कापतो आणि त्यावर पावडर टाकतो आणि इकडे मात्र कॅमेरामधनं सगळेजण बघत असतात. तेव्हा मात्र जय ती प्लेट घेऊन कॅमेरासमोर जातो आणि हसू लागतो. एवढ्यात मात्र राया आणि त्याच्या मित्रांना कळतं की जयच्या लक्षात आलेलं आहे. तेव्हा जय मात्र कॅमेराकडे प्लेट दाखवून म्हणतो, काय रे, तुला मी एवढा मूर्ख वाटलो का? तुला कळणार नाही, मला कळणार नाही की तू माझ्या रूममध्ये कॅमेरा लावला आहे, असं म्हणून आता जय हसू लागतो. आणि इकडे रायाला मात्र टेन्शन येतं. तेव्हा जय आता सगळ्यांसमोर म्हणतो की मामा, मी मंजिरीला एवढा ॲपल खाऊ घालू शकतो का? तर तेव्हा मामा म्हणता, हो, बिंदास खाऊ घाला. तेवढ्यात मात्र आता तिथे राया येतो आणि तो जयला धक्का देतो आणि बोलू लागतो की मी असेपर्यंत तू यांना काही खाऊ घालू शकत नाही. आणि तेव्हा मात्र सगळ्यांनाच फार टेन्शन येतं. इकडे आता मंजिरी हाताला धरून रायाला बाहेर काढते आणि म्हणू लागते की तू काय माझं रक्षण करणार, कारण तू स्वतःच्याच घरच्यांचा खून केला आहे, त्यामुळे मी तुझ्यावर विश्वास ठेवणार नाही. आणि ती मनातल्या मनात त्याची माफी मागू लागते की तुझा खरं सत्य काय आहे हे कळण्यासाठी मात्र आता मला हा सगळा ड्रामा करणं भाग आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.